नमस्कार. आम्ही इंजिनिअरिंगला असताना आणि इव्हन पी एच डी म्हणजे आचार्य पदवीच्या वेळेला पण मला या एक अक्षरशः तोंडावर काही जणांनी म्हटलेलं आहे की तुम्ही शिकलेले, ऑनेस्ट आणि चांगली इंटिग्रिटी म्हणजे इमानदारीने काम करणारे लोक युरोप किंवा अमेरिकेत जाऊन काम करा, इथे भारतात राहायचं नाही, आम्हाला आमचं राज्य ठेवायचं आहे. कोणती पण पार्टी राहो, शेवटी आमचंच राज्य असतं, ही पार्टी असो की ती पार्टी असो, माणसं चेंज होतात हो, आम्ही तेच राहतो. वर्षानुवर्ष जन्मानुजन्म आमचंच राज्य राहिलेलं आहे. त्यांना डीप स्टेट म्हणतात इंग्लिशमध्ये. तर मी त्यांना म्हटलं की असं तुम्ही का का म्हणता आणि का करता? पण त्यामुळे काय व्हायचं की तिसऱ्या वर्षामध्येच इंजिनिअरिंगच्या आमचं G R E, TOEFL, I L T S या ज्या असतात या परीक्षांचं पूर्ण तयारी व्हायची, पूर्ण युरोप आणि अमेरिकेचा इतिहास पण पक्का होऊन जायचा वगैरे वगैरे, पूर्ण जवळपास आय एसची पण पूर्ण तयारी होऊन जायची या अशा वागण्यामुळे. पण असे जर लोक असतील तर I S करून आपण त्यांच्याच ट्रॅपमध्ये सापडणार की नाही असं मग ते वाटायला लागायचं. त्यामुळे बरेचसे लोक भारताच्या बाहेर गेले. हे ते बोलले नसतील पण त्यांना हे व्हाईब्स आणि इनडायरेक्टली त्यांना कळलं असेल की असं होणार आहे, म्हणून त्यांनी न बोलता ते निघून गेले. पण मी याकरता बोलतोय कारण की कधी ना कधी ते याला डायरेक्टली आपल्याला डील करावंच लागेल ना, नाहीतर हे वर्षानुवर्ष सुरू राहिलं आहे, भारत मागासलेलाच राहिला आहे, त्या देशांमध्ये जाऊन हे लोक काम करतील आणि हे सगळं सतत सुरू राहिलं आहे. कोणी ना कोणीतरी तर बाहेर काढायला पाहिजे. मला आपल्या देशात राहूनच काम करायचं आहे, का बरं मी दुसऱ्या देशात जाऊन करू? खरं पाहिलं तर म्हणजे नोकरीचा पण अधिकार पाहिजे खरं पाहिलं तर, ज्या प्रकारे शिक्षण आहे, ज्या प्रकारे हे आहे, अर्थात ते ती पुढली गोष्ट आहे. मग काय झालं की बोलता बोलता ते म्हणाले की तू या फालतू गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व आहे का? मी म्हटलं माझं जीवन आहे नो नॉनसेन्स जीवन आहे, फालतू गोष्टींमध्ये मला इंटरेस्ट नाही. मला अजून सांगा तुम्ही या फालतू गोष्टी करता. म्हटलं आज इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये त्यावेळेला एकशे एकवीस की एकशे बावीस ट्रिप झाल्या होत्या चॅलेंजर स्पेस शटल वगैरेच्या. तर तिथे स्पेस शटलला नी जायचं, चारशे किलोमीटरवर इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे तिथे, आणि मग खाली यायचं, असे एकशे बावीस शंभर की एकशे बावीस वगैरे ट्रिप झाल्या होत्या. म्हटलं आपल्या जर एवढी टेक्नॉलॉजी आहे की आपण चंद्रावर मंगळावर जाऊ शकतो, सगळ्या जगाचं सगळं व्यवस्थित करू शकतो. आणि मला हे तुम्ही सांगू नका की अगदी खालच्या स्तरापर्यंत तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही, मी तुम्हाला करून दाखवू शकतो. अरे जा रे जा, आपल्या अवकातमध्ये राहा, या शब्दात बोललेले आहेत लोक. आणि कधी कधी तर माझ्या मिसेसने पण बघितलं अशा लोकांना बोलताना, म्हणजे लग्न झालं म्हणजे आता तुम्ही बघा पन्नासा वर्षापर्यंत सुद्धा लोक असे बोलतात. तर हे कुठे ना कुठेतरी थांबायला पाहिजे की आपण शाश्वत विकास लक्ष केवळ पृथ्वीवरच नाही तर जिथे पण जाऊ, चंद्रावर, मंगळावर, तिथे पण आपल्याला हे अचीव करता यायला पाहिजे. आता मी एकदा असं बोललो तर ते काय म्हणाले माहिती आहे का? ते म्हणाले की आपली शानपट्टी नको सांगू, तू जर का पी एच डी केलं, आचार्य पदवी मिळाली, तर तुझं जे रिसर्च आहे तो कसा काही लोकांनाच सुटेबल आहे, इतरांना नाही आहे. तू जर का आयडियलिस्टिक वागला तर हे कसे आयडियलिस्टिक लोकं असतात, अति आदर्शवादी, ते कसे समाजाला घातक आहे ते आम्ही प्रूव्ह करून दाखवू, लोकांच्या डोक्यात फसवू वगैरे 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 अशा. I mean जर का तू प्रॉपर्टी घेतली, समजा तू काही बिझनेस केला तर तुला त्याच्यात ट्रॅप करून टाकू, ती डिस्प्युटेड प्रॉपर्टी करून टाकू. आणि हे घडलेलं आहे. मग त्यामुळे मग काय झालं की त्यामुळे मी पुस्तकांमध्ये, पेटंटमध्ये आणि रिसर्चमध्ये या सगळ्या टीचिंग मार्गामध्ये आपला गुंतलेलो राहिलो. नाही तर म्हणजे तुम्ही बघा की आमच्यासारख्या इमानदार लोकांना जर का एखादी संस्था राहिली तर ते काय नाही करू शकत भारतात. एवढं टॅलेंट भरलेलं आहे, वेस्ट ऑफ टॅलेंट होत आहे. तर हे पण मी बोललो, पण त्याच्यावर काही उपयोगच नाही. यांना फक्त लोकांवर हुकूमत गाजवायची आहे आणि तेच आपल्या लोकांना, आपल्या पुढल्या पिढीला ते कसं इनके ऊपर कैसे राज करने का, इनको कैसे मॅनेज करने का, बस याच्यातच त्यांचा पूर्ण वेळ जातो. हे प्रत्यक्ष घडलेलं आहे माझ्या डोळ्यासमोर आणि कितीदा झालं, आता खूपदा झालं. आता माझे काही मित्र आहेत ते सगळे फॉरेनला निघून गेले, त्यांना काही ना या गोष्टी काही ना काही इनडायरेक्टली कळलेल्या होत्या, हजारो लाखो लोकं चालले गेले. पण मला इथेच राहून एकदा तरी हे सांगायचं होतं लोकांना. त्याचं कारण असं आहे की कुठे ना कुठे ते थांबायला पाहिजे ना, तरच भारताची प्रगती होईल. भारताची प्रगती म्हणजे किती, एकशे पन्नास कोटी लोकं झाले, जगाची पॉप्युलेशन समजा आठ अब्ज आहे, तर बघा ना तुम्ही, म्हणजे भारताच्या आजूबाजूचे भारताचे लोक आणि भारताचं अन्नधान्य सगळीकडे गेलं तर जवळपास अर्ध्या जगाचं भलं होऊन जाईल ना. भारतावर जे डिपेंडंट देश वगैरे आहेत खान अन्नधान्याकरता, याच्याकरता, त्याच्याकरता. तर यावर कोणी विचार करायला तयार असेल तर बघा, नाहीतर काय होईल की जसं आपण नेचरला सप्रेस करतो, लोकांना सप्रेस करतो, तर कुठून ना कुठून तर ते उफाळून बाहेर निघेल. बरोबर आहे की नाही? आज तुम्ही कशावर म्हणजे इतक्या या प्रकारे माणूस वाढून राहिला पृथ्वीवर की कॅन्सरच झालेला आहे असं सायंटिस्ट लोकं म्हणतात, की कुठे जातो तर आपलीच घाण करतो. आणि जवळपास सहावं एक्सटिंक्शन आणलेलं आहे. एक्सटिंक्शन म्हणजे की मानवाच्या कार्यामुळे, कामामुळे आणि लिव्हिंग स्टाईलमुळे जवळपास अर्ध्यापेक्षा अधिक जीव स्पेशीज त्या नष्ट झालेल्या आहेत. तर आपल्याला कुठे ना कुठे तरी हे थांबवावं लागेल म्हणून हे बोलतोय बाबा. बाकी देव त्यांना सद्बुद्धी देव, मलाही देव, सगळ्यांना देव, आणि जगाचं चांगलं व्हावं असंच आम्हाला वाटतं. धन्यवाद.